हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला ना डायबिटीज आहे, हाय बीपीचा त्रास आहे, गुडघे खूप दुखतात आणि आम्हाला वजन कमी करायचं आहे, आमचा हा त्रास कमी करायचा आहे. तर आज आपण ना त्यासाठी खूप साधी आणि सिंपल योगासने पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शुगर कमी करायची आहे, शुगरचा जास्त वापर करू नका आणि जास्त म्हणजे टेन्शन तुम्हाला घ्यायचं नाहीये, यामुळे सुद्धा आपला शुगर लेवल जास्त वाढते. तर आता ह्यासाठीच ना आज आपण खूप साधे योगासने पाहणार आहोत. जे काही तुम्हाला हार्टचे प्रॉब्लेम्स असतील किंवा अजून काही तुम्हाला त्रास असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. फक्त ह्या एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्हाला सुरुवातीला घाई करायची नाहीये. प्रत्येक एक्सरसाइज सुरुवातीला आता तुम्ही माझ्यासोबत जरी केल्या ना तरीही चालतील. आता ह्या एक्सरसाइज जर तुम्ही कंटिन्यू केल्या तर तुमचं वजन हे कमी होणारच आहे, त्यासोबत तुमचं डायबिटीस कंट्रोलमध्ये येणार आहे. तुम्हाला जर बीपीचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे, थायरॉइड असेल, गुडघेदुखी असेल तर त्याचा त्रास हा कमी होणार आहे. आता त्यासाठी तुम्हाला ना डॉक्टर पण आपल्याला हाच सल्ला देतात की काहीतरी एक्सरसाइज करा. त्यामुळे ना तुम्हाला स्वतःच्या हेल्थकडे जर लक्ष द्यायचं असेल, शरीराकडे, तर तुम्हाला दिवसातून थोडा वेळ काढून एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. आज आपण इथे खूप साधे आणि सिंपल व्यायाम पाहणार आहोत. कोणीही करू शकेल, कितीही जास्त वय असू देत, ऐंशी नव्वद एवढं जरी वय असेल ना तरीही तुम्ही ह्या एक्सरसाइज इझिली करणार आहात. मी खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे. तर मग चला आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, जर तुम्ही माझ्यासोबत करताय तर व्हिडिओ समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. इथे मी तुम्हाला एक्सरसाइज करता करता सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहे की कशा करायच्या आहेत. मी तुम्हाला इथे फक्त दहा किंवा पाच वेळा काउंट करून दाखवेन, पण तुम्हाला त्या एक्सरसाइज आज जर तुम्ही पाच वेळा केल्या, उद्या दहा वेळा करा, पुन्हा तिसऱ्या दिवशी किंवा आठ दिवसानंतर तुम्ही त्याचं काउंटिंग वाढवा, जसं तुमच्या बॉडीला सवय होईल तसं. माझ्या क्लासमध्ये पण ना काही लोकांची तर थायरॉइडची गोळी सुद्धा बंद झालेली आहे, काही लोकांना तर शुगर सुद्धा खूप कंट्रोलमध्ये आलेला आहे. सारखं चेक करायला जावं लागायचं महिन्यातून दोन महिन्यातून, खूप कमी आलेला आहे आणि त्यांना खूप त्रास सुद्धा कमी आलेला आहे. गुडघेदुखीमुळे काही महिला तर खाली सुद्धा बसू शकत नव्हत्या, त्या आता व्यवस्थित खाली बसतात, एक्सरसाइज करतात. त्यामुळे ना तुम्ही जर तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल केली, थोडा वेळ एक्सरसाइज केली, थोडी स्ट्रेचिंग केली तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही, वजन सुद्धा वाढणार नाही, जे आहे ते मेंटेन मध्ये राहील. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. पहिल्यांदा सरळ पाय ठेवायचे आणि फक्त पाय तुम्हाला स्ट्रेच करायचे. यामध्ये आपला वॉर्मअप होऊन जाणार आहे. पाय पुढे स्ट्रेच केले की आतमध्ये स्ट्रेच करायचे, असं तुम्हाला दहा वेळा करायचंय, पूर्ण दहा वेळा करायचंय. त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय. आता त्यानंतर दहा वेळा झालं की आपल्याला काय करायचं, इथे आपल्याला पाय आपले रोटेट करायचे, जेवढे होत आहेत तेवढे. वन टू. आता तुम्ही क्लॉकवाईज केलं की आता तुम्हाला काय करायचंय, अँटी क्लॉकवाईज करायचंय. एकदम सिंपल आहे, तुम्ही इझिली करणार आहात. आता ह्या सगळ्या जे तुम्हाला जे वॉर्मअप आहेत ना ते फ्रेंड्स आधी करून घ्यायचे आहेत. थोडं तुमच्या बॉडीला ऍक्टिव्ह करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर काय करायचंय, आपली बोटं आपल्याला आतमध्ये क्लोज करायचे पायाची, पुन्हा ओपन, हळूहळू करा. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय.
आता हे झालं की आता आपण इथे एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. आता काय करायचंय, दोन्ही पाय ना ओपन करायचे आणि आपल्याला दोन्ही पाय तुम्हाला व्ही शेप मध्ये ओपन करायचे आहे. तुम्हाला उजव्या हाताने तुमच्या अंगठ्याला टच करायचं आहे. आता होत नसेल इथेपर्यंत टच केलं तरीही चालेल, पोट पुढे असल्यामुळे हात पुढे जाणार नाही, तर काय करायचंय, इथेपर्यंत गेलात असं केलं तरीही चालेल. आता इथे आपल्याला कंटिन्यू करायचंय. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला आता इथे तुम्ही दहा वेळा केला की उद्या तुम्हाला थोडंसं काउंटिंग वाढवायचंय. तुमचं पूर्ण कंबर, तुमची पोट ट्विस्ट होणार आहे आणि यामुळे जो काही फॅट आहे तो कमी व्हायला मदत होतो. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे, एकदम सिंपल आहे. तुम्हाला इथे काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमच्या गुडघ्याच्या डाव्या पायाच्या गुडघ्याच्या साईडला ठेवायचंय आणि तुम्हाला तुमचा डावा हात बरोबर वरती उचलायचा आहे आणि इथे आपल्या गुडघ्याच्या इथे ठेवायचं आणि आपल्या हाताने थोडंसं आपल्या पायाला पाठीमागे पुश करायचंय आणि आपला उजवा हात पाठीमागे असणार आहे आणि पाठीमागे बघायचंय. आता ह्या एक्सरसाइज मध्ये ना तुम्ही तुमची बॉडी ज्या वेळेला ट्विस्ट करता त्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला ना जो डायबिटीसचा त्रास आहे ना तो कमी होणार आहे. आणि स्लोली पाठीमागे सरळ समोर बघायचंय. आता त्यानंतर काय करायचंय, डावा पाय उचलायचा आहे, उजव्या पायाच्या साईडला ठेवायचंय. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेतला, हात इथे आपल्याला पाठ इथे आपल्या गुडघ्याच्या इथे ठेवला, हाताने थोडं पुश केलं आणि पाठीमागे बॉडी ट्विस्ट. इथे श्वास सोडून द्यायचा आहे आणि इथे तुम्हाला नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. पुन्हा इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत समोर. आता हीच एक्सरसाइज तुम्हाला दहा वेळा किंवा सुरुवातीला पाच वेळा करा. आता नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. इथे काय करणार आहोत, दोन्ही पाय ना थोडेसे फोल्ड करायचे, थोडे फोल्ड करायचे आणि पायांमध्ये ना आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचे. हात पाठीमागे असणार आहे आणि हळूहळू आपले पाय ना आपल्याला उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि आपली मान आपल्याला डाव्या साईडला ट्विस्ट करायचंय. आता यामुळे ना तुमचं तुम्हाला जो काही त्रास आहे, बीपी आहे, शुगर आहे, तो कमी होणार आहे. तुम्हाला तुमच्या इकडे कमरेपासून तुमचा पोटाचा, तुमच्या हिपचा फॅट कमी होणार आहे. ज्या वेळेला तुम्ही दररोज मुवमेंट करणार त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रेचिंग येणार आहे, हळूहळू चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय, हळूहळू करा, घाई करायची नाहीये. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. पूर्ण पाय खाली स्ट्रेच करायचे. सुरुवातीला जेवढे होत आहेत तेवढे. मान तुम्हाला अपोजिट साईडला ठेवायचे, पाय डाव्या साईडला गेले की मान उजव्या साईडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. आता इथे आपण नेक्स्ट काय पाहणार आहोत, पाठीवरती झोपून. एकदम सिंपल आहेत, सुरुवातीला थोडं कठीण वाटतील, प्रयत्न करा. आता पाठीवरती झोपून आपण पाहूया. आता इथे तुम्हाला काय करायचंय, हळूहळू ना तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे, जेवढा येतोय तेवढा. हा, आता इथेपर्यंत तुमचा पाय आला की तुम्हाला इथे होल्ड राहायचंय, काउंट करायचंय दहा वेळा आणि होल्ड राहायचंय. सुरुवातीला येणार नाही, एवढा आला तरीही चालेल, पाच वेळा काउंट केलं तरीही चालेल, दहा वेळा काउंट केला की स्लोली पाय एकदम खाली ठेवायचा, हळू आपटायचा नाहीये. त्यानंतर डावा पाय हळूहळू वरती, जो प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येणार आहे.
अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा करायचंय. आता इथे आपण सायकलिंग करणार आहोत. आपल्याला पाय आपला वरती उचलायचा आहे आणि क्लॉकवाईज वन टू थ्री. आता यामुळे काय होणार आहे, पूर्ण पायांवरची जी काही चरबी आहे, मांड्या, पाठीमागे हिप्स, पोटावरती प्रेशर येणार आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे अँटी क्लॉकवाईज म्हणजे रिव्हर्स करायचंय. हळूहळू करा, सुरुवातीला पाच पाच वेळा केलं ना तरीही चालेल. अँड रिलॅक्स. त्यानंतर सेम आपल्याला डाव्या साईडने सुद्धा करायचंय. One two. आता या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना यामध्ये तुम्ही तुमचे जे काही आजार आहेत ते सुद्धा कमी करणार आहात आणि त्यासोबत तुम्ही तुमचा पोटावरचा म्हणजे तुमच्या ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करणार आहात. फक्त तुम्हाला त्यासाठी दररोज प्रॅक्टिस करत राहणं खूप गरजेचं आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा दहा वेळा करायचंय, पाच वेळा क्लॉकवाईज, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप छान एक्सरसाइज आहे ही. आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि आपल्याला फोल्ड करायचंय, आपल्या पोटावरती घेऊन यायचंय, पोटावरती दाब द्यायचा आहे. आता ज्या लोकांना मानेचा त्रास असेल त्यांनी काय करायचंय, मान वरती उचलायची नाहीये, मान खालीच ठेवली तरीही चालेल. आणि जे लोक उचलू शकतात, काही त्रास नाहीये, त्यांनी काय करायचंय, श्वास घ्यायचा, श्वास सोडत इथे आपल्याला होल्ड राहायचंय. होल्ड राहणार आहोत, दहा वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचं. त्यानंतर स्लोली रिलॅक्स. जर तुम्हाला मान वरती उचलायची नसेल तर काय करायचंय, आपल्या हाताने आपल्या पाय पो पायाला आपल्या पोटावरती पुश करायचंय. यामुळे पोटावरती दाब येणार आहे आणि पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. ज्या लोकांना गॅसचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होणार आहे. पोटाचे आजार असतील किंवा गुडघेदुखी असेल ती सुद्धा कमी होणार आहे. फक्त रेग्युलरली प्रॅक्टिस करा. आता हे झालं आपलं की असं तुम्हाला दहा वेळा करायचंय, होल्ड राहायचंय. आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान एक्सरसाइज आहे. इथे आपण सेतुबंध आसन करणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे, तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. पाय सरळ असणार आहेत. आता इथे काय करायचंय, तुम्हाला तुमच्या हाताने थोडासा कमरेला पुश करायचंय वरती. श्वास घेतला, हळूहळू वरती जायचंय. बस, तुम्ही हाताने असं खाली पुश करून पकडून ठेवलं तरीही चालेल किंवा इझिली करत असाल तर हात खाली ठेवायचे आणि इथे होल्ड राहायचंय. पोट आतमध्ये स्ट्रेच करायचं आहे, होल्ड, काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. आता या आसनमुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमच्या गुडघेदुखीचा, पोटावरचा फॅट, मांड्या, हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे, डायबिटीज कंट्रोलमध्ये येणार आहे, थायरॉइडचा त्रास कमी होणार आहे. खूप सारे फायदे आहेत फ्रेंड्स, त्यामुळे नक्की वेळ असेल त्यावेळेला एक्सरसाइज करा. इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या डोक्याच्या खाली ठेवायचे आहेत, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे जॉईन करून आणि हळूहळू पाय इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला. मान तुम्हाला डाव्या साईडला ठेवायचे, पाय पूर्ण स्ट्रेच करायचे खाली, पूर्ण प्रेशर हा तुमच्या कमरेला हिप्स पासून पोटापासून आला पाहिजे. बॉडी ट्विस्ट करायचे अँड स्लोली रिलॅक्स. आता ज्या लोकांना जास्त बीपीचा त्रास आहे, हाय बीपी आहे, त्या लोकांनी खूप सावकाश एकदम स्लो करायचे. इथे डाव्या साईडला आपले पाय ड्रॉप करायचे, मान आपल्याला अपोजिट साईडला. इथे होल्ड राहायचंय, दहा वेळा काउंट करायचंय आणि त्यानंतर हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू करायची. वन, हळूहळू करा सुरुवातीला, टू, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. तुम्हाला जर कंबरदुखीचा त्रास असेल, पाठदुखीचा त्रास असेल तो सुद्धा कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला वीस वेळा करायचंय. सुरुवातीला कमी करा. आता इथे आपण नेक्स्ट योगासन पाहणार आहोत. आपल्याला इथे पोटावरती झोपायचं आहे. ते दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आणि इथे दोन्ही हात तुम्हाला काय करायचे, पूर्ण हात आहेत ना खाली एल्बो तुमचे पूर्ण टच करायचे, एल्बो तुमच्या चेस्टच्या बाजूला आले पाहिजे आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि वरती उठायचंय. आता तुम्ही सुरुवातीला एवढे उठलात तरीही चालेल, फक्त दहा वेळा काउंट करा आणि खाली जा. आता तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही थोडं वरती उठू शकता. जर तुम्हाला होतंय वरती उठायला तर वरती उठा आणि इथे होल्ड राहायचंय आणि समोर बघायचंय. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या पाठीपासून तुमच्या कमरेपासून आराम मिळणार आहे. ज्या लोकांना थायरॉइड आहे तो सुद्धा कमी होणार आहे. फक्त हळूहळू करायचंय. आता जे लोक एक्सरसाइज करतात, ज्यांना सवय आहे, इझिली करू शकतात, त्यांनी दोन्ही हात त्यांच्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत. एल्बो तुम्हाला एकत्र ठेवायचे, श्वास घ्यायचे, वरती उठायचंय आणि समोर बघायचंय. ज्या लोकांना कंबरदुखी पाठदुखी आहे त्यांनी समोर बघायचंय आणि जे लोक पाठीमागे थोडेसे हलकेसे बेंड होऊ शकतात, वाकू शकतात, त्यांनी पाठीमागे जायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय, श्वास इथे सोडून द्यायचंय, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. यामुळे तुमचा थायरॉइड सुद्धा कमी होणार आहे. आता पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली यायचंय आणि बॉडी रिलॅक्स करायची आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे वज्रासनमध्ये बसायचंय. आता वज्रासनमध्ये ज्या लोकांचे गुडघे खूप दुखतायत त्या लोक पाय फोल्ड करून बसू शकत नाही, त्यांनी काय करायचंय, मांडी घालून बसून केलं तरीही चालेल. मांडी घालायचे नॉर्मल, मी तुम्हाला इथे दाखवते. सुरुवातीला आपल्याला इथे वज्रासनमध्ये बसायचं आहे. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास नाहीये जास्त त्यांनी ह्या पोझिशनमध्ये बसायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचे दोन्ही हाताच्या मुठी बनवायच्या. इथे आपण मंडूक आसन करणार आहोत. ज्या लोकांना डायबिटीस आहे ना त्यासाठी हे आसन खूप छान आसन आहे. आणि तुमचे हात तुम्हाला इथे तुमच्या नाभीच्या इथे ठेवायचे आहेत. इथे आपली बेंबी असते त्याच्या साईडला आपल्याला ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा, स्लोली श्वास सोडत खाली जायचंय, खाली जायचंय, खाली जायचंय. पूर्णपणे खाली जाऊ शकता किंवा असं समोर बघितलं तरीही चालेल. इथे होल्ड राहायचंय थोडा वेळ, दहा वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. पुन्हा वरती येताना तुम्हाला श्वास घ्यायचाय, श्वास सोडून द्यायचं. एकदम इझी आहे. तुम्हाला असं पाच वेळा सुरुवातीला दहा वेळा असं करायचं आहे. त्यानंतर आता जे लोक गुडघे खूप दुखतायत, फोल्ड करू शकत नाही, त्यांनी काय करायचंय, सेम दोन्ही हात पाय ठेवायचे. असं मांडी घालून सुद्धा बसता येत नसेल तर काय करायचंय, पाय ओपन करून केलं तरीही चालेल. आता इथे तुम्हाला सेम तसंच करायचं आणि श्वास घ्यायचं, श्वास सोडत खाली, जेवढं शक्य आहे तेवढं खाली जायचं, होल्ड राहायचं. पुन्हा श्वास घेत वरती यायचं, श्वास सोडून द्यायचं. खूप छान आसने आहेत, एकदा नक्की करून बघा. खाली बसायला त्रास होतोय, वरती बेडवरती बसून करा. फक्त पंधरा दिवस कंटिन्यू करा आणि तुमची पूर्ण बॉडी ना तुम्हाला पंधरा दिवसातच हलकी हलकी वाटणार आहे. आता तुम्ही जर रेग्युलरली प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला रिझल्ट हा दिसणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.